गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहूयात महत्त्वाची बातमी. जेवण झाल्यानंतर मित्रासोबत गप्पा मारत थांबले असताना होस्टेलमधील मुलींची छेड काढल्याच्या संशयावरून हॉस्टेल चालक आणि त्यांच्या सुनेनं तरुणाला मारहाण केली आहे. सुनेनं कानाचा चावा इतका जोरात घेतला की त्यांच्या कानावर 5 टाके घालावे लागले. याबाबत मिलिंद कोठारी यांनी डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी सुरेश कांबळे आणि त्यांची सून यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मिलिंद कोठारी हे ड्रायव्हर म्हणून नोकरी करतात. सोमवारी दुपारी ते जेवण करून घराबाहेर उभे असणारे मित्र अभिजित जाधव आणि अमित खेंगरे यांच्याबरोबर गप्पा मारत होते. त्यावेळी तेथे लोकमान्य गर्ल्स हॉस्टेल चालवणारे सुरेश कांबळे आणि त्यांची सून आली. कांबळे यांनी तुम्ही मुलींना का छेडता असं म्हणून फिर्यादी यांच्याशी भांडायला लागले. तेव्हा फिर्यादी यांनी आम्ही त्यांना छेडत नाही, आम्ही गप्पा मारत उभे आहोत असं म्हणाले. त्यावर त्यांनी आणि त्यांच्या सुनेनं त्यांना मारण्यास सुरुवात केली. त्या झटापटीत त्यांच्या सुनेनं फिर्यादी यांच्या उजव्या कानाचा जोरदार चावा घेऊन जखमी केले. त्यांच्या पोटाला 2 ठिकाणी कटरसारख्या धारदार हत्यारानं मारलं. मिलिंद कोठारी यांना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्या कानाला 5 टाके घालण्यात आले, तर पोटावर दोन्ही ठिकाणी 2-2 टाके घालावे लागलेत. डेक्कन पोलिसांनी ससून रुग्णालयात जाऊन त्यांची फिर्याद घेतली असून पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कुलकर्णी तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.